महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतली जाणारी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी दोन हजार चोवीस ही परीक्षा आज संपन्न झाली. इयत्ता पाचवीची परीक्षा तालुक्यातील नऊ केंद्रांवर दोन हजार चारशे अठरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यासाठी एकशे तीस पर्यवेक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. तर इयत्ता आठवीची परीक्षा पाच केंद्रावर एक हजार एकशे सहासष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यासाठी चौऱ्याहत्तर पर्यवेक्षकांनी काम पाहिले. सदर शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विद्यार्थी वर्षभर अभ्यास करून आपली व आपल्या शाळेची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करीत असतात, तर मार्गदर्शक शिक्षक व पालकांची धडपड सुरू असते. गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना राज्य शासनाची शिष्यवृत्ती प्राप्त होते, तर काही गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेची शिष्यवृत्ती मिळते. विद्यार्थी दशेतील सर्वात महत्त्वाची व स्पर्धा परीक्षेची सुरुवात शिष्यवृत्ती परीक्षेतून होत असते, म्हणून या परीक्षेला महत्त्व प्राप्त झाले आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी शिरोळ पंचायत समिती शिक्षण विभागाने रोटरी हेरिटेज शिरोळ यांच्या सहकार्याने सराव परीक्षेचे आयोजन केले होते. तर अश्वमेघ सोशल फाउंडेशनने संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी सराव प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षेचे स्वरूप व आपली झालेली तयारी विद्यार्थ्यांना अवगत झाली. त्या दृष्टीने परीक्षेस आत्मविश्वासाने सामोरे जाण्यास मदत झाली. शिरोळच्या गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील, दीपक कामत, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, दत्तात्रय जाधवर, रियाज अहमद पटेल, यशवंत पेठे, परीक्षा विभाग टीममधील सुरेश पांदारे, राजेंद्र नाईक, रमेश शंकर कोळी, अजित मजलेकर, सुभाष कुरुंदवाडे, सलीम अत्तार यांच्या सहकार्याने सुरळीत पार पडली. Police of India News साठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.